नमस्कार मित्रांनो, माधुरी दीक्षित ही बॉलिवूडची धकधक गर्ल म्हणून ओळखली जाते. अभिनेत्रीने अबोध या चित्रपटातून पदार्पण केले. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. अभिनेत्रीला एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये तेजाब या चित्रपटातून मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली. तेजाबमधून लोकप्रियता मिळाल्यानंतर अभिनेत्रीने मागे वळून पाहिले नाही. तिने एकापेक्षा एक भूमिका आणि चित्रपट यातून बॉलिवूडमध्ये स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. माधुरीच्या अभिनयाचा नाही तर तिच्या डान्सचा देखील चाहता वर्ग निर्माण झाला. तिच्या अनेक भूमिका गाजल्या. माधुरी दीक्षित तिच्या व्यावसायिक आयुष्यामुळे चर्चेत येत असली तरी ती कायमच तिच्या खासगी आयुष्यामुळे देखील चर्चांना भाग बनली आहे. माधुरीने यशाच्या शिखरावर असताना लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नानंतर ती पतीसह अमेरिकेमध्ये स्थायिक झाली. काही काळ ती चित्रपटांपासून दूर होती. मात्र अभिनेत्री आता पुन्हा एकदा चित्रपटात काम करत आहे. ती पतीसह भारतात परतली आहे. विविध मुलाखतींमधून ती तिच्या व्यावसायिक आणि खासगी आयुष्यातील अनेक किस्से सांगते. बॉलिवूडवर राज्य करणाऱ्या माधुरी दीक्षितचे शिक्षण किती हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. माधुरीचा जन्म एका मराठी कुटुंबात झाला. तिने मुंबईमधील अंधेरीतील Divine Child High School and Junior कॉलेजमधून माध्यमिक शिक्षण घेतले. त्यामुळे तिने विले पार्लेमधील साठे कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तिथे अकरावी बारावीचे शिक्षण घेतले. तिला मायक्रोबायोलॉजिस्ट बनायचे होते. त्यासाठी तिने बी एस सीला ॲडमिशन घेतले. तिथे मायक्रोबायोलॉजी हा विषय निवडला. मात्र सहा महिन्यातच माधुरीने तिचे शिक्षण अर्धवट सोडले आणि अभिनयात पूर्णपणे करिअर करण्याचा निर्णय घेतला, असे तिने तिच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये सांगितले होते. याबरोबरच माधुरीने कथ्थक डान्सर म्हणूनही ट्रेनिंग घेतली आहे.